ॐ राम कृष्ण हरि.
भाग दहावा. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, परमपूज्य सद्गुरूंच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत करून विभूती योगाच्या तीनशे अडुसष्टच्या पुढील अभंग चरणांचं चिंतन आज आपण करूया. आत्तापर्यंत आपण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला या दहाव्या अध्यायामध्ये ज्ञान कसं दिलं आणि ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर अर्जुनाला त्याचा आनंद कसा झाला, त्याविषयी त्याने भगवंतांची कशी प्रार्थना केली त्या भागाचा विचार केला. भगवंतांकडून अर्जुनाला अजून काही ऐकायचं आहे. आता खरं गंमत पहा की मला युद्ध नको म्हणून या दोघांचा संवाद सुरू झालाय की युद्ध करून कोणाचं भलं होणार आहे इत्यादी इत्यादी, आणि अर्जुना तुझं युद्ध करणं हे कर्तव्य आहे हा भाग सांगून झालाय. पण आता भगवंतांच्याही लक्षात आलंय की ऐकणारा पात्र आहे आणि अर्जुनाच्याही लक्षात आलंय की ही संधी आहे की आज जर मी भगवंतांकडून काही ऐकून घेतलं तर माझ्या आयुष्याचं खरं सार्थक होणार आहे. आणि त्यामुळे सांगायला आतुर असणारा वक्ता आणि ऐकायला उत्सुक असणारा श्रोता असा तिथे एकत्र आल्यामुळे हा ज्ञानाचा उत्सव जणू तिथे सुरू आहे. अर्जुन भगवंतांची प्रार्थना करताना असं म्हणतो की भगवंता, तुम्ही सर्वांच्या ठाई आहात, सर्व चराचरामध्ये तुम्ही भरलेले आहात, सर्व भूतांमध्ये तुम्ही भरलेले आहात, हे ठीक, पण तुमच्या ज्या विभूती आहेत त्या विभूती मला जाणून घ्यायच्या आहेत की त्यांच्यामध्ये काही विशेष शक्ती आहेत, त्या आता शक्ती मला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्ही आता मला सांगाव्यात, ही मी तुमच्या चरणापाशी विनवणी करतोय. कोणत्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला ओळखावं आणि तुमचं नित्य चिंतन करावं हे भगवंता तुम्ही मला सांगावं. तुम्ही सर्वाठाई आहात असं म्हटलं तर मला तुमचं चिंतन करता येणार नाही. एखाद्या विशिष्ट ठिकाणी तुम्ही आहात असं जर म्हटलं तर मला चिंतन करायला सोपं पडेल. म्हणून आता मला विभूतींचं चिंतन करून तुमचं स्मरण त्याच्या बरोबरीने लगेच कसं होईल, त्याच्यासह कसं होईल ते मला समजून सांगा.
ज्या ज्या विभूतीचे करिता चिंतन सहजे स्मरण होय तुझे. तीनशे शहात्तरावा चरण आहे की ज्या ज्या विभूतीचं चिंतन करता करता त्याच्या बरोबरीने आपलं स्मरण होईल अशा विभूतींबद्दल मला तुम्ही सांगा. इथे सहज या शब्दाचा अर्थ घेताना सहज म्हणजे सहज आलो तो फिरत फिरत आलो असा अर्थ नाहीये तिथे. तर सहज म्हणजे त्या विभूतींचं चिंतन करता करता त्याच्यातल्या तुमचं स्मरण आपोआप होईल, ते त्याच्या बरोबरीने होईल ते, असं आपल्याला घ्यायचं आहे. भगवंता तुम्ही मला त्या विभूती सांगाव्यात आणि तो विस्तार तुम्ही जर सांगितलात तर मला त्याचा आनंद होईल. कसं आहे म्हणाले की अमृत हे कस एक विषाचा सहोदर म्हणजे विषाच्या बरोबरीने जन्माला आलेला असा एक पदार्थ. मृत्यूची भीती वाटू नये किंवा मृत्यूपासून अमरत्व यावं म्हणून देवांनी ते प्राशन केलं. काळकुटाचे जे होय सहोदर, काळकूट म्हणजे विष, सहोदर म्हणजे त्याच्या बरोबरीने जन्माला आलेलं त्याचं भावंड. काळकुटाचे जे होय सहोदर मृत्यू भये सूर प्राशितीजे, मृत्यूच्या भीतीने ते देव त्याचं प्राशन करतात. तरीही एकाची ब्रह्मदेवदिनी लोपती जन्मोनी चौदा इंद्र, तरी सुद्धा ब्रह्मदेवाच्या एका दिवसांमध्ये चौदा इंद्र जन्माला येतात आणि संपतात. म्हणजे अमृतपणाचा हा व्यर्थ भास झाला, त्याने काही अमरत्व आलं नाही. आता हे ब्रह्मदेवाचा एक दिवस वगैरे हे समजून घ्यायचं असेल तर आपल्या पंचांगामध्ये वर्षफळ दिलेलं असतं. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जे वाचायचं असतं ते थोडंसं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की ब्रह्मदेवाच्या दिवसाचा कितवा चरण, अमकं तमकं, मग कल्प म्हणजे काय वगैरे, म्हणजे परार्ध म्हणजे काय, कल्प म्हणजे काय, ते सगळं त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. अर्जुन असं म्हणतो की हे जे अमृत आहे हे अमृत मिळवण्यासाठी मंदर पर्वताची रवी करून क्षीराब्धी क्षीरसागर हा घुसळावा लागला. पण तुमचं जे बोलणं आहे ना, ते तुमचं बोलणं, तुमचा उपदेश हे मात्र त्याच्यापेक्षा पलीकडचं आहे. तिथे काही घुसळण वगैरे वगैरे काही करावी लागत नाही. ते अविनाशी आहे आणि जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणारे आहे. म्हणून भगवंता त्या बोधामृताचं पान मला हवंय. आता आम्हा लागी आनंद भरात ऐसे बोधामृत पाजिसी तू. आणि ते बोधामृत मिळाल्यानंतर सुखाची या गोडी वर्णवेना मज अंतरी सहज समाधान. त्याचं प्राशन केलं तर ते जे सुख मिळेल, त्याची जी गोडी असेल ती मला वर्णन करता येणार नाही. देवा, तुम्ही सांगताना समजा की तुमच्याकडून पुनरुक्ती झाली, म्हणजे तुम्ही ते पुन्हा पुन्हा सांगितलं तरी त्याने काही फरक पडणार नाही, तुम्हाला त्या पुन्हा ऐकायला आवडेल.
आता इथे देवांना अर्जुनाने असं का सांगितलं? कारण देवांनी या दहाव्या अध्यायाच्या आधी सुद्धा आपण कुठे कुठे आहोत त्याचे उच्चार केलेले आहेत. जरी दहाव्या अध्यायाला आपण विभूती योग असं म्हटलं तरी सुद्धा भगवंतांच्या विभूती फक्त दहाव्या अध्यायात नाही आहेत, त्या विभूती आठव्या अध्यायापासून नवव्या अध्यायामध्ये सुद्धा आहेत आणि पुढे पंधराव्या अध्यायामध्ये वगैरे सुद्धा त्या विभूती आपल्याला आलेल्या दिसतात. एक हिंदीमध्ये ग्रंथ आहे, स्वामी रामसुखदास नावाच्या एका अभ्यासकाने लिहिलेला गीता साधक संजीवनी. त्या ग्रंथामध्ये त्यांनी असं लिहिलंय की भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी आपल्या एकूण एकशे ब्याण्णव विभूती सांगितल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या अध्यायांमध्ये आहेत. जिज्ञासूनी तो ग्रंथ आवर्जून पाहावा, इतकंच मी आत्ता सांगतो. मग ही पुनरावृत्ती झाली तर मला काही फरक पडणार नाही. सूर्य हा रोज उगवतो म्हणून सूर्याला कोणी शिळा म्हणतं का? अग्निनारायणाने आंघोळ केली असं आपण ऐकतो का? कारण अग्नीत पाणी घातलं तर काय होईल? पण अग्निनारायणाने स्नान केलं नाही म्हणून अग्निनारायणाला कोणी ओवळा म्हणतो का? गंगेचं पाणी गंगेमध्ये असतं आणि ते रोजच वाहत असतं, सतत वाहत असतं, मग ते पाणी शिळं होतं का? तसं म्हणाले देवा, तुमच्या मुखातून निघालेले शब्द त्यांची पुनरावृत्ती होऊन ते काही शिळं होईल असं काही नाही. उलट ते नित्यनूतन आहे आणि त्याचा आनंद नित्यनूतन आहे. अर्जुनाच्या मुखातून मनापासून निघालेले हे शब्द ऐकता ऐकता देवांना इतका आनंद झाला की स्वामी स्वरूपानंद म्हणतात, अर्जुनाचे ऐसे ऐकोनी भाषण सर्वांगे श्रीकृष्ण डोलो लागे. की ते अर्जुनाचं बोलणं ऐकल्यानंतर भगवंतांना असा आनंद झाला की ते सर्वांगाने डोलू लागले. म्हणे ऐकावया हाची एक पात्र, की मी जे सांगतोय, जे विभूती सांगायच्या आहेत ते ऐकायला हाच एकमात्र पात्र म्हणजे योग्य आहे, अधिकारी आहे. झाला सुक्षेत्र भक्ती ज्ञाना. भक्तीचं ज्ञान म्हणजे भक्तिमार्ग काय आहे, तो कसा करावा, तो कसा साधावा, हे सगळं जाणण्यासाठी हा खरा एक पात्र आहे. म्हणे ऐकावया हाची एक पात्र झाला सुक्षेत्र भक्तिज्ञाना. हा खरा सुक्षेत्र आहे म्हणजे ते बीज रोवायला अगदी उत्तम जागा तयार झालेली दिसते. प्रिय भक्ताचा तो पाहोनी संतोष, प्रेम सिंधू ईश उचंबळे. आणि मग त्या देवांना इतका आनंद झाला, पण त्या आनंदात जर देव निमग्न झाले तर उपदेश कोण करणार? म्हणून देवानी तो प्रेमाचा आवेग प्रयत्नपूर्वक आवरला आणि मग ते आता बोलायला लागले. ते म्हणाले की म्हणे पार्था बापा भले केले आज बोलविले मज भक्तिबळ. की हे पार्था, तू बरं केलंस. काय बरं केलंस की मला आज तुझ्या भक्तिबळाने बोलवलंस, म्हणजे बोलायला भाग पाडलंस. आता पार्थाचं हे जे बोलणं आहे किंवा भगवंतांचं पार्थाविषयीचं जे बोलणं आहे ते त्याचं मला नवल वाटत नाही, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की त्याचं मला नवल वाटत नाही. खरं तर भगवंत म्हणजे कोण आहे, ते काही नंदाचं लेकरू असं नाही, तर ते म्हणाले खरं तर जगद्गुरूच आहेत. आपण भगवान श्रीकृष्णांचं स्तवन करणारा एक श्लोक नेहमी म्हणतो ना, वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. तर ते जगद्गुरूच आहेत, पण त्यांना सुद्धा असं कोणीतरी सांगावं, विचारावं असं वाटतंच ना. आणि ते जे आपल्याकडे आहे ते मला कुठेतरी सांगायचं ही भावना त्यांच्यामध्ये येतेच ना. तशी ती भावना आली आहे म्हणून मला त्याचं नवल वाटत नाही असं श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आता ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हणण्याला सुद्धा महत्त्वाचा अर्थ आहे की भगवान श्रीकृष्णच ज्ञानेश्वर रूपाने अवतरलेत आणि आपल्याला जे गीतेत सांगायचे ते आता प्राकृतामध्ये सांगितलंय, त्यामुळे तेव्हा त्याचं नवल वाटलं नाही हे कोण सांगू शकेल? जे त्यावेळेला होते तेच सांगू शकतील ना त्यांच्या मनात काय चाललंय ते. आणि मग आता भगवंत सांगतात की आता मी तुला विभूती सांगतो. पण म्हणाले विभूती किती आहेत रे? परी त्या असंख्य म्हणून अर्जुना मोजता येती ना माझ्या मज. त्या असंख्य आहेत, माझ्या मला सुद्धा मोजता येत नाहीत. किती? आपुल्या शरीरी रोमरंध्रे किती? आपल्या शरीरावरती रंध्र म्हणजे त्या बारीक बारीक जी लव असते, केस असतात, त्याच्या मुळाशी असलेली भोकं, तर ती रोमरंध्र किती आहेत, छिद्र किती आहेत? न होय गणती ज्यासी त्यास, तैसा तो अपार विभूती विस्तार म्हणून साचार आकळेना. की तसा म्हणाले तो विभूतींचा विस्तार आहे, जितके शरीरावरती रोमरंध्र तितक्या माझ्या विभूती आहेत, त्यांची गणना तरी किती करावी? तरी मुख्य मुख्य विख्यात ज्या होती सांगत विभूती त्याची आता. तरी ज्या मुख्य मुख्य आहेत त्या त्या विभूती मी तुला सांगतो आणि त्या तू समजून घे. आता इथे भगवंतांचं वर्णन, मी आता विभूतींचं वर्णन हे सुरू होणार आहे आणि ते वर्णन सुरू होत असताना भगवंतानी पुन्हा एक शब्दप्रयोग अर्जुनासाठी केलेला दिसतो. सं अर्जुनासाठी जी वेगवेगळी संबोधनं आली आहेत त्याच्यातलं एक संबोधन इथे येऊन गेलं आणि ते म्हणजे गुडाकेश. हं? आणि या गुडाकेश शब्दाचा भावानुवाद करताना ज्ञानेश्वर महाराजांनी एक शब्दप्रयोग केला की ऐके कुटिलालक मस्तका धनुर्वेद त्र्यंबका मी आत्मा असे एकैका भूतमात्राच्या ठाई. इथे शब्दप्रयोग केलाय गुडाकेशचा अर्थ सांगताना कुटिलालक मस्तका. आता कुटिलालक मस्तका हा शब्दप्रयोग करणं किंवा धनुर्वेद त्र्यंबका हा शब्दप्रयोग करणं जरा अवघड आहे ना.
हा शब्दप्रयोग पटकन कळणार नाही. स्वामी स्वरूपानंदांना माऊलींचं जे म्हणणं आहे ते सोप्या मराठीमध्ये आपल्या वाचकांपर्यंत, आपल्या भक्तांपर्यंत पोचवायचं आहे, म्हणून त्यांनी त्याचं सोपं रूप केलं. गुडाकेश म्हणजे काय? तुझी या मस्तकी कुरळे हे केस, शोभती विशेष गुडाकेशा. तुझ्या मस्तकावरचे केस आहेत ना ते कुरळे कुरळे आहेत, म्हणून तुला गुडाकेश म्हटलंय. आणि तू धनुर्विद्ये माझी जणू त्रिलोचन, त्रिलोचन म्हणजे शंकर, की धनुर्विद्येमध्ये तू श्री शंकरांसारखा आहेस, ऐसा तू प्रवीण होसी पार्था. म्हणजे ज्ञानेश्वरी समजून घेण्यासाठी सुद्धा या अभंग ज्ञानेश्वरीचा खूप मोठा आधार आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांनी सुद्धा अभंग ज्ञानेश्वरीचं चिंतन केलं पाहिजे असं मला वाटतं. मग त्यांनी आता पुढच्या भागापासून आपल्या विभूती सांगायला सुरुवात केल्या आहेत. त्या विभूतींचं चिंतन आपण उद्याच्या म्हणजे अकराव्या भागापासून पुढे सुरू करूया. आजच्या पुरतं इथे थांबूया. ओम राम कृष्ण हरी.